बघा, हा आपला दुसरा बिझनेस. आपल्या जवळ बिझनेसची अजिबात कमी नाही आहे. काय झालं काय झालं
आणि किती ओव्हर ऍक्टिंग. बोला घ्या बोला घ्या बोला घ्या.
विकताना असंच विकतात ना. एकंदरीत फुलावालांचा बिझनेस करायला काही हरकत नाही. नमस्कार करून द्या, हे आमचे दिग्दर्शक साहेब. नमस्कार.
नमस्कार
देवी याच्या दर्शनाला आणलंय. ते ट्रॉली लागली आहे, कॅमेरा आहे आणि हा आमच्या सिद्धूचा सीन चालू आहे इथे शूट करताना. हे आमचे डिरेक्टर सर जे आम्हाला शिस्त लावण्याचा प्रयत्न करतायत.
जय सर.
सर, मी शिस्तीत काम करतो ना?
सावकाशच करतो.
एकंदरीतच दोन्ही अनुज बद्दल तुला काय वाटतं, कसं वाटतं
ओ प्लीज
कसे आहेत ते वगैरे? या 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 आपलं नवीन दुकान. या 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 घ्या ताई फुलं. हा, आपल्या जवळ बिझनेसची कमी नाही आहे, बिझनेसच बिझनेस करतो मी. हे बघा, हे एक दुकान पाहिलं तुम्ही. अरे राजू सांभाळ रे, आलो दोन मिनिटात. बघा, हा आपला दुसरा बिझनेस. आपल्या जवळ बिझनेसची अजिबात कमी नाही आहे. आता हे दुसरं दुकान तुम्ही पाहिलं, आता तुम्हाला तिसरं दुकान दाखवतो. हा हा या इकडे. बांगडीवाले बांगडीवाले हे सुद्धा आपलं दुकान. हरीजवळ दुकानाची काही कमी नाही.
ऐक ना मित्रा, हा मित्रा ऐक ना, कशाला फेकतोयस?
बिझनेस बिझनेस हा
आणि किती ओव्हर ऍक्टिंग.
काय झालं काय झालं
बोला घ्या बोला घ्या बोला घ्या.
विकताना असंच विकतात ना, म्हणून ते
जे करायला आलो ते करूयात ना आपण. हा हा सांगूयात ना त्यांना आपल्या गावची हा, तर ती कशी होते, कुठे होते हे त्यांना दाखवायला नको.
सांगूया सांगूया जत्रा आहे, दाखवायला दाखवायला पाहिजे.
हं?
चला आपण त्यांना दाखवूया.
चल येस, चला चला.
ओके, चला. तर नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तर आमच्या गावची जत्रा आहे जी सुरू होती आहे आणि त्या जत्रा म्हणजे देवी आईची जी जत्रा आहे त्याचं हे आमचं भव्य स्वागत द्वार, बरोबर?
येस,
तर इथे तुला काय काय दिसतं जरा सांग मला.
मला एकतर गाडे पाटील दिसतायत.
नमस्कार. सासरे आहेत, सासरे सासरे <laughs> नमस्कार.
अच्छा, तुझ्या तुझे सासरे आहेत. आणि गुणाजी
हो
जे ज्यांनी म्हणजे हे घडवून आणले, दोन तीन वर्ष बंद होतं ना
हो, दोन तीन वर्ष बंद होतं, यावर्षी सुरुवात झाली आहे पुन्हा एकदा जत्रेला.
यांच्यामुळे.
हो, तर याची भव्य तयारी आम्ही तुम्हाला तुम्ही बघतच असाल. हे प्रवेशद्वार आहे आणि या प्रवेशद्वारच्या आतमध्ये मंदिर आहे.
काय डेकोरेशन
तर तुम्हाला एक एक गोष्ट आम्ही दाखवत चाललोय आता. या तुम्ही आमच्यासोबत या.
या
हे बघा, हे आमचं प्रवेशद्वार.
हम्म बघा डेकोरेशन बघा, असं सजवलेलं आहे पूर्ण
इथे प्रत्येक ठिकाणी आमचे सीन सुरू आहेत. हे बघा, कॅमेरे बघताच प्रत्येक ठिकाणी सीन सुरू आहे. पण सजावट जर तुम्ही म्हणाल ना, तर सजावटीसाठी जो वेळ लागला आहे, म्हणजे मला वाटतं की एक की दोन दिवस आधीच आर्ट डिरेक्शनची टीम आधीपासूनच इथे मुक्कामाला होती आणि प्रत्येक गोष्ट हे प्रत्येक गोष्ट त्यांनी कलर केलेली आहे.
टीम इथे.
प्रत्येक गोष्टीला हात लागलेला आहे आपल्या आर्ट डिरेक्शनच्या टीमचा, बरोबर ना?
येस,
आणि आता तुम्ही इथून बघा, हे अख्खं सजवलेलं आहे आणि या पायऱ्या चढून मग आपलं मंदिर आहे.
मंदिर.
तर आता ते तुम्हाला दाखवतो, चला.
या या या. एकंदरीत फुलावालांचे बिझनेस करायला काही हरकत नाही है ना?
नाही, मी तर तेच म्हणत होतो, व्यंकीलाच कॉन्ट्रॅक्ट मिळायला पाहिजे होतं.
हा, कशाला मी नवीन करेन ना बिझनेस. आधीच बिझनेस लॉसमध्ये चाललाय यार माझा, मग जरा नवीन बिझनेस करेन मी. आता इकडे सीन सुरू आहे की नाही माहित नाही मला, बघायला पाहिजे. तर आमची देवी आई तुम्हाला दाखवतो, या. ही आमची देवी आई, नमस्कार करून द्या. हे आमचे दिग्दर्शक साहेब, नमस्कार. तर देवी आईच्या दर्शनाला आणले. या आमच्या देवी आईचा उत्सव आहे आणि त्याच्यासाठी आम्ही अख्खी अख्खं गाव इथे आलेलो आहे. त्यासोबतच इथेच सामूहिक विवाह सोहळा हा सुद्धा अरेंज केला आहे आणि तो अरेंज केला आहे त्यांच्या वडिलांनी.
कारण ही जी देवी आहे ती आमची देशमुखांची कुलदैवत आहे, तर त्यामुळे या पूजेचा जो मान आहे तो माझ्या बाबांचा आहे आणि त्यांनी ते सामूहिक विवाह सोहळा सुद्धा इथे ते त्यांनी योजिला आहे. बघूयात आता.
सो अशा पद्धतीचं आमचं मंदिर आहे आणि याच्यासाठी आमचं जे काही आहे ते प्रयत्न, आणि हा उत्सव इतक्या मोठ्या दिमाखात आम्ही साजरा करतोय की आमच्या गावातले सगळेजण इथे आहेत. म्हणजे आमच्या सगळ्या फॅमिलीज वगैरे, मित्रपरिवार सगळेजण मिळून आम्ही साजरा करतो. सो ह्या देवी आईसाठी गोष्टी तर भरपूर घडणार आहेत.
हम्म.
देवी आईच्या या उत्सवात खूप काही गोष्टी घडणार आहेत, पण आमचं फक्त मागणं हेच आहे, साकडं हेच आहे की हा उत्सव खूप छान पद्धतीने पार पडूया पडायला हवा. आणि माझं तर साकडं हेच आहे की मला बिझनेसमध्ये जास्तीत जास्त माझं नाव मोठं व्हावं, मी माझा बिझनेस एक्स्टॅब्लिश करावा, असं तरी हरीश म्हणून मला वाटतं.
जे काय लोन आहे ते येस.
फिटावं <laughs> म्हणजे काय, बाकीच्या मला चुकीचे कामं करू करायला लागू नये वगैरे वगैरे.
आणि विश्वा म्हणून मला हे वाटतं की एकतर टेन्शन आहे की जानू समोर आली तर काय होईल, तर जानू समोर येऊ नये हे एक आहे. आणि तिला देवा खुश ठेव, ती आनंदात आहे, सुखात आहे. आणि सध्या मी सुद्धा नवीन माझ्या बाबांच्या बिझनेसमध्ये इन झालो आहे आणि एक क्लॅ डील आहे कानिटकरांसोबत. कोण कानिटकर मला माहीत नाही, मी भेटलो नाही आहे, पण ती डील क्रॅक व्हावी हे एक साकडं.
माझ्या बहिणीबद्दल बोलतो, लक्षात ठेव. ठीक आहे. हां, तर बघा इथे तुम्हाला जसं म्हणालो मगाशी की स्वाम सामूहिक विवाह सोहळ्याचं जे चालू आहे किंवा आमच्या सिद्धूचा इकडे सीन सुरू आहे. हा बघा, ते ट्रॉली लागली आहे, कॅमेरा आहे आणि हा आमच्या सिद्धूचा सीन चालू आहे इथे शूट करताना. त्याच्यामुळे हे बघा, हात देतोय तो. तर ओके, तर अशा पद्धतीने इथे आमचं शूटिंग सुरू आहे. आता अजून कोण कोण भेटतं आपल्याला बाहेर जरा बघूया बघूया. ए चिल्लर पार्टी, चलो जाऊ उधर. मॅडम आणि सर आहेत. सर इकडे इकडे सगळे आमच्या रूम्स आहेत, इकडे आमच्या सगळ्या रूम्स आहेत. इकडे शेवटची रूम विश्वाची आहे.
हे आमच्या आई आणि हे आमचे निर्माते सर सुनील भोसले सर, हे सुद्धा जत्रेला आलेत.
Director sir
हे आमचे डिरेक्टर सर, हे आमचे डिरेक्टर सर
हॅलो,
जे आम्हाला शिस्त लावण्याचा प्रयत्न करतायत.
Ajay sir
सर, मी शिस्तीत काम करतो ना?
सावकाशच करतो.
sir मी
अरे
तू छान.
काय अनुज अनुज आहे त्याच्यामुळे सर.
प्रत्येक काम मी एन्जॉय करतोच. चॅलेंजिंग आहे तसं, चॅलेंजिंग करण्यामध्येच मजा असते. आणि खरं तर या सिरियलमध्ये एवढे कास्टिंग, एवढे स्टारकास्ट आहेत, त्यांच्याबरोबर काम करायला मिळतंय ही पण मजेची गोष्ट आहे.
पूर्वी
आणि रोज रोज वेगवेगळ्या ह्याच कास्टिंगमधल्या वेगवेगळ्या कलाकारांच्या बरोबर काम करायची संधी मिळते, ती पण खूप महत्त्वाची आहे. हे कसं आहे, देवाणघेवाण आहे. काही गोष्टी यांच्याकडनं आम्ही शिकतो, काही गोष्टी हे आमच्याकडनं शिकत असतील कदाचित.
हो हो
पण मजा येते काम करायला. तेवढा ताण न घेता मजा करत काम करायचा प्रयत्न आमचा असतो.
हम्म.
सिक्वेन्स खूप महत्त्वाचा आहे सिद्धूच्या आयुष्यात, एक महत्त्वाचं वळण आहे आणि इंटरेस्टिंग गोष्टी घडतात ह्याच्यामध्ये, इतकंच मी सांगेन, कारण तुम्ही बघायला हवं <laughs> असं मला वाटतंय.
बघायला
सिद्धू आणि भावनासाठी आणि सगळ्याच कुटुंबासाठी, जे जे कुटुंब जोडले गेलेलं आहे दोघांशी, त्या सगळ्यांच्यासाठी हा सिक्वेन्स खूप महत्त्वाचा आहे.
खूप महत्वाचं. बरोबर.
लोकांच्यासाठीही जे खूप मनापासून ही सिरियल एन्जॉय करतायत, बघतायत, त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाचं घटना आहे त्याच्यामध्ये, आणि बघत राहा.
Thank you sir, thank you so much.
Thank you.
Thank you. पूर्वीपासून आवाज देतोय तुला.
ओके ओके, ये कमाल, मस्त, तुमच्यासारखी.
कशी आहेस? आज सकाळपासून तुला माहितीये का, तू मला जराही भेटलेले नाहीयेस.
काय हो, कारण तू मला भेटला नाहीयेस.
Excuse me.
Yes, आणि तू सुद्धा.
एक अनुज नाही भेटला, दुसरा अनुज भेटेल काय?
<laughs> अरे वा वा, छान.
पण कसा आहे तुझा एक्सपिरियन्स सांग या सिक्वेन्सचा.
या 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 सिक्वेन्सचा.
या सिक्वेन्सचा कमाल, ग्रेट, मला मज्जा येते करायला. आणि असे मेन एक एक महत्वाची गोष्ट असते, जेव्हा असे मोठे सिक्वेन्स असतात तेव्हा सगळे आर्टिस्ट एकत्र असतात. मी जस्ट एंट्री केली आहे, त्याच्यामुळे माझी सगळ्यांसोबत, म्हणजे खास करून विश्वासोबत आणि विश्वाची फॅमिली यांच्यासोबत कधीच इंटरॅक्शन झालं नव्हतं.
बरोबर बरोबर.
जे या सिक्वेन्सच्या निमित्ताने जसं आपण म्हणतो की महा मालिकांचा महासंगम, तसं ऑलरेडी ही महामालिका आहे, तर आता याला महा महा महासंगम असं म्हणू शकतो आपण.
हम्म.
सो या निमित्ताने सगळ्यांची भेटणं झालं, विश्वासोबत भेटणं झालं, विश्वाची आई, विश्वाचे वडील, सई, सईसोबत माझं भेटणं झालं.
हो
कारण का सीन्स पुढे कधी आमचे असतील, कसे अलाइन होतील हे आयडिया नाहीये, पण त्या निमित्ताने सगळे एकत्र आहोत, मज्जा करतोय, इव्हन आपण गप्पा मारतोय.
बरोबर.
म्हणजे अगदी सीन लागला नाही तरी पण कोणी आपल्या रूममध्ये जाऊन अगदी झोपत वगैरे नाहीये की आता आराम करूया वगैरे नाही. या रूममध्ये थोडं दहा मिनिटं जा, त्या रूममध्ये दहा मिनिटं जा, सगळ्यांशी बोला, सगळ्यांना जाणून घ्या, मला मज्जा येते.
वा. एकंदरीतच दोन्ही अनुज बद्दल तुला काय वाटतं, कसं वाटतं है ना,
ओ
येस प्लीज.
कसे आहेत ते वगैरे?
हा,
हम्म.
दोन्ही अनुज खरं तर खूप चांगले आहेत, खरंच खूप चांगले आहेत.
हम्म.
आणि माझी या अनुज सोबत आधीपासून ओळख झाली होती, म्हणजे हो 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 Lakshmi Niwasच्या सेटवर. पण या अनुजला मी प्रॉपर आज भेटते, म्हणजे आपण तिथे जस्ट भेटलो होतो.
प्रॉपर मध्ये. आ.
हम्म.
राईट. सो <laughs> दोघंही खूप गोड आहेत, खूपच गोड आहेत. आणि हॅरी म्हणजे हरीश सोबत त्या सेटवर खूपच छान जुळलंय आमचं. म्हणजे आता मला कळलंय की हा कधी मस्करी करतो, कधी खरं बोलतोय किंवा कधी मला छेडतोय, हे सगळं कळतं व्यवस्थित. आता थोडंसं अजून बाकी आहे विश्वाला ओळखणं, या अनुजला ओळखणं, पण I guess आपण आता उद्यापर्यंत ओळखूच.
हां. हो, डेफिनेटली डेफिनेटली.
आणि तुला माहिती आहे अनुज, खऱ्या अर्थानं म्हणजे हॅरीसाठी ही सवत आहे माझी.
का?
सवत?
अरे सिंचना आणि हिचं जे काही म- चालू असतं, म्हणजे जसं बायकोची सवत, बायकोला सवत असते ना, तशी माझी ही सवत आहे.
हां.
माझ्या बायकोसोबत कंटिन्यू असते रे. अरे मी बोलायला जातो सिंचनासोबत, मला ओ देत नाही, हिच्यासोबत नुसते गळा भेट, चल ग माझ्याकडे लक्ष नसतं तिचं अजिबात.
नाही रे, नाही रे, असं नाही रे, अरे असं नाही रे. अरे आम्ही बोलत असलो की कसं आम्ही आमच्या दोघींमध्ये असतो, म्हणजे लक्ष पूर्ण असतं, त्यामुळे कळत नाही रे बाजूने पटकन कोण जातंय, कोण हाक मारतंय हे असं.
तेच बघितलं कसं बोललीस, कळत नाही रे बाजूने कोण जात, अशी बोलली ती आत्ता.
नाही नाही असं अजिबात.
हे बघ, तुझं लक्ष सध्या फक्त आणि फक्त सिद्धूवर असायला हवं.
कारण ह्या हाच तुझा मेन मोटिव्ह आहे सध्या.
हा म्हणजे या सिक्वेन्स मध्ये सध्या माझं लक्ष फक्त सिद्धूवर आहे, कारण का सिद्धू मधूनच कुठेतरी गायब होतोय आणि मग मी त्याला शोधतीये की सिद्धू कुठे गेला, कुठे गेला. पण आहे माझं लक्ष आहे सिद्धूवर पण.
पण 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 कुणाल पण असंच आहे, मधूनच कुठेतरी गायब होतो. सेम आहे तो, गायब
आता इथे होता, आता नाहीये.
अरे हो खरंच, आता इथे होता, आता नाहीये.
झालाय. सो एकंदरीत अशा पद्धतीने आमच्या आमचं शूट चालतं, जे स्ट्रेस स्ट्रेस न घेता आम्ही शूट करतो. ऍक्च्युली फार मजा येते आम्हाला शूट करताना. म्हणजे जरी आम- आम्हाला झोप नाही वगैरे वगैरे तरीही ते कुठे दिसत नाही, कारण सगळे मिळून जे काम होतं ते धमाल करत करत काम होतं
हो
मामा.
है ना.
खरंच, आणि मला खूप मज्जा येते, खूपच मज्जा येते सगळ्यांसोबत.
सो हा एक भव्य सोहळा तुम्हाला नक्कीच आवडेल, तेव्हा बघत राहा तुम्हा आम्हा सर्वांची लाडकी मालिका महामालिका, त्याचं नाव आहे Lakshmi Niwas.
येस, महामालिका लक्ष्मी Lakshmi Niwas.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.